बंध प्रीतीचे या चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर त्याला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी या म्हातारीसोबत शाळेत जाणार नाही. आपल्या दहा वर्षाच्या मुलाचे चिन्मयचे शब्द ऐकून अनिता स्तब्ध झाली. काय म्हणतोय तो? तो आपल्या आजीला म्हातारी का म्हणतोय? असा उद्धटपणा तो कुठून शिकला असेल? अनिता विचारात पडली. तेवढ्यात चिन्मयचे काका बाजूच्या खोलीतून बाहेर आले आणि त्यांनी विचारले, काय झाले बेटा? तेव्हा चिन्मय म्हणाला, काका, काहीही झाले तरी मी या म्हातारीसोबत शाळेत जाणार नाही. ती मला अजिबात आवडत नाही. मला लाज वाटते तिची. तिला बघून माझे मित्र माझी चेष्टा करतात. हे ऐकून घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं आणि त्याचा नवरा, दोन भाऊ, वहिनी, नणंद, सासरे आणि नोकर देखील चिन्मयचे बोलणे ऐकून चकित झाले. चिन्मयला शाळेत सोडण्याची जबाबदारी त्याच्या आजीची होती. तिचे नेहमीच पाय दुखत असत, पण तिने कधी तक्रार केली नाही, कारण तिचे तिच्या नातवावर खूप प्रेम होते. तो कुटुंबातील पहिला नातू होता. पण अचानक चिन्मयच्या तोंडून त्याच्या आजीसाठी असे शब्द ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले. चिन्मय आजीचा खूप लाडका होता आणि आजी चिन्मयची. पण अचानक आजीबद्दल तो आज असं उद्धटासारखं बोलू लागला होता. रात्रीच्या जेवणाच्या वेळी त्याला सर्वांनी खूप समजावले, पण तो आपल्या म्हणण्यावर ठाम राहिला. चिन्मयच्या वडिलांनी त्याला थप्पडही मारली, पण तो काही बदला नाही. अखेर त्याच्या म्हणण्यापुढे हात टेकून सगळ्यांनी ठरवलं की उद्यापासून आजी त्याला शाळेत सोडायला जाणार नाही. दुसऱ्या दिवसापासून अनिता त्याला शाळेत घेऊन जाऊ लागली. पण तिला प्रश्न पडला होता की चिन्मयने असे का केले? माझे गुणीबाळ असे अचानक का वागू लागले? संध्याकाळ झाली होती आणि त्यांनी दूध गरम केले आणि चिन्मयला देण्यासाठी ती त्याला शोधू लागली. घरात तो कुठेच दिसेना. कदाचित तो टेरेसवर गेला असेल असे वाटून अनिता चिन्मयला शोधण्यासाठी टेरेसवर गेली. टेरेसवर पोचल्यावर तिने चिन्मयला त्याच्या आजीशी बोलताना ऐकले. तिला उत्सुकता वाटली, तशी ती गुपचूप त्याचे बोलणे ऐकू लागली. आजीच्या मांडीवर डोकं ठेवून चिन्मय आजीला सांगत होता, मला माहीत आहे आजी, माझं बोलणं ऐकून तुम्हा सर्वांना खूप वाईट वाटलं असेल. कदाचित तू माझ्यावर रागावली पण असशील, पण मी तरी काय करू गं आजी? एवढ्या कडक उन्हातही ते तुला मला शाळेतून न्यायला आणायला पाठवतात. तुझे पाय नेहमी दुखत असतात, तरीही तू येतेस. मी आईला याबद्दल सांगितल्यावर ती म्हणाली की आजी तर स्वतःहून जाते येते, आजीला जे पाहिजे ते ती करते. पण मला तुझ्या वेदना बघवत नव्हत्या गं, म्हणून मी खोटं बोललो, खूप उद्धटासारखा वागलो, तुझा अपमान केला. मी खूप मोठी चूक केली गं, पण तुला या त्रासातून वाचवण्यासाठी मला दुसरं काहीच सुचलं नाही. तू आईला मला माफ करायला सांग ना.
चिन्मय बोलत राहिला आणि अनिताचे पाय आणि मन दोन्ही सुन्न झाले. आपल्या मुलाच्या बोलण्याचा अर्थ आता तिला उमगला होता. घरातील कुणालाच न समजलेली गोष्ट तिच्या दहा वर्षाच्या मुलाने करून दाखवली होती. अनिताने धावत जाऊन चिन्मयला मिठी मारली आणि म्हणाली, नाही बेटा, तू काही चुकीचे केले नाहीस. चुकले होते ते आमचे. आम्ही आजीला नेहमी गृहीत धरले. घरातल्या सर्व सुशिक्षित मूर्खांना समजावण्याचा हा एकच योग्य मार्ग होता. शाब्बास बेटा, शाब्बास. घरातील वडीलधारी मंडळी म्हातारपणी झाडासारखी असतात, ज्याला फळ येत नाही, पण त्यांची थंड सावली आपल्याला मिळते. आई, आम्हाला माफ करा, आमचे चुकलेच. आजीनेही मग आपल्या सुनेला आणि नातवाला मोठ्या मनाने आपल्या कवेत घेतले.